चला डॉक्टर, नमस्कार. नमस्ते. थोडं फास्ट घ्यायचं, फास्ट घ्यायचं. काय मला काय झालंय?
6 महिन्यांबाद.
नाही हो. सार्वजनिक क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यामध्ये सतत कार्यरत असणारा गोडबोले ट्रस्ट आणि गोडबोले गोडबोले परिवार यांच्या वतीनं, या ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षी जसं सातारा भूषण पुरस्कार राज्यातल्या मान्यवर व्यक्ती या समारंभाची आजची सत्कार मूर्ती, ज्यांना सातारा भूषण पुरस्काराचं वितरण समस्त सातारावासियांच्या वतीनं आपण या ठिकाणी केलं, ते सन्माननीय हणमंतरावजी गायकवाड, उपस्थित श्री राजेंद्रजी शेंडे, आमचे सन्माननीय प्राचार्य अनिलजी पाटील साहेब, गोडबोले साहेब, डॉक्टर गोडबोले, गोडबोले परिवार, गायकवाड, हणमंतराव गायकवाडांच्या बरोबर आलेले त्यांचे मूळ गाव असणाऱ्या गावचे सर्व ग्रामस्थ, जावायचं कौतुक बघायसाठी आलेले त्यांच्या सासरवाडीतले सगळे ग्रामस्थ, सातारा शहरातील बरेच मान्यवर मला या ठिकाणी दिसत आहेत, ते सर्व उपस्थित सर्व सातारा शहरवासीय, सर्व मान्यवर बंधू आणि मी डॉक्टर अच्युत गोडबोले साहेबांना फार आधीपासून ओळखतो. बन्याबापूंचे आणि आमच्या आजोबांचे जुने संबंध, कौटुंबिक संबंध गोडबोले परिवाराचे आणि देसाई परिवार. पण गोडबोले ट्रस्टचं काम खूप व्यवस्थित चालू आहे. विशेषतः आपलं खिंडीतल्या गणपतीचं देवस्थान जे आहे तिथलं ग्रीनरी, म्हणजे तिथं हिरवळ निर्माण करायचं जे काम फार फार मनापासून ती झाडं लावायची, ती जोपासायची, त्याची निगा राखायची, खूप चांगले उपक्रम ट्रस्ट करते. आता गायकवाड साहेबांच्या बद्दल तर काय मी कुणाला आपल्याला सांगितलं पाहिजे असं नाही, देशभर त्यांचं काम आहे. मध्यंतरी ते, मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमामध्ये, आपण सर कुठं पुण्यात होतो, मुंबईत, ठाण्यात होतो आम्ही एकत्र, आणि CM साहेबांनी सुद्धा त्यांचं भरभरून कौतुक केलं की खेड्यातनं आलेला, माझ्या जिल्ह्यातला असलेला एक माणूस इतका मोठा झाला. आणि त्यांचं विशेष आहे की आपल्या लोकांना ते नेहमी प्रोत्साहित करायचं काम करतात. आपल्या गावाकडची असणारी माणसं, त्यांना कसं पुढं आणता येईल, त्यांना आपल्या एवढ्या मोठ्या सगळ्या ह्या व्यवसायामध्ये त्यांना कुठं सहभागी करून घेता येईल. म्हणजे जसं नाहीतर बऱ्याच वेळा आपण बघतो की गाव असतं ग्रामीण भागातलं आणि एकदा का व्यवसाय झाला, इंडस्ट्री झाली किंवा काही मोठा प्रकल्प झाला आणि एकदा का गाव सोडून त्या प्रकल्प असणाऱ्या गावाकडे गेलं की यात्रेला पालखी गुलाल टाकाय सुद्धा गडी माघारी फिरत नाही. मुंबईचा झाला की मुंबईचा होऊन बसतो, दिल्लीचा झाला की दिल्लीचा होऊन बसतो आणि गावाला विसरून जातो. पण गायकवाड हणमंतराव गायकवाडांचं, गायकवाड साहेबांचं तसं नाही. ते आपुलकीनं सगळ्यांची विचारपूस करतात, येईल त्याला त्यांच्या चांगल्या व्यक्तीची निवड तुम्ही केली. आणि आतापर्यंतची मी यादी पाहिली म्हणजे ज्यांना ज्यांना आपण सातारा भूषण पुरस्कार दिलेला आहे त्या व्यक्ती कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम केलेले आहे. आणि आपली राजधानी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा आपलं सातारा, त्याला ऐतिहासिक परंपरा आहे. गायकवाड साहेब, खरंच तुम्ही भाग्यवान आहात की छत्रपतींच्या राजधानीच्या नावानं असणारा पुरस्कार सातारा भूषण हा तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. याच्यासाठी गोडबोले परिवाराला, गोडबोले ट्रस्टला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की एका चांगल्या व्यक्तीची निवड आपण या ठिकाणी हा पुरस्कार देण्यासाठी केली. अधिक चांगले उपक्रम, डॉक्टरांचं मला नेहमी सांगणं असतं की काही नवीन नवीन उपक्रम आपल्याला खिंडीतल्या गणपतीच्या देवस्थानासाठी करायचे. मला अनेकदा ते म्हटले तुम्ही एकदा कलेक्टरला घेऊन या ते बघायला, आपल्याला काय करता येईल, तर जरूर. आणि तुम्ही धावपळ बघताय डॉक्टर कशी असते आमची, पण तरीसुद्धा जरूर ट्रस्ट, गोडबोले ट्रस्ट जी काही चांगले उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम, सार्वजनिक म्हणजे सामाजिक बांधिलकीचे उपक्रम जे जे राबवत आहेत त्यांना नक्की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझं नक्कीच सहकार्य राहील. खूप मोठं भाषण या ठिकाणी करत नाही. गायकवाड साहेबांचं अभिनंदन करतो. त्यांचं खूप चांगलं काम आहे, अधिक चांगलं काम व्हावं आणि अधिक चांगली प्रगती त्यांच्या उद्योग समूहाची. कारण आता कुठेही गेलं की BVG नाव म्हटलं की लगेच म्हणजे ते इतकं फेमस झालं, इतकं प्रसिद्ध झालंय की लोकांच्या सहज BVG म्हणजे गायकवाड ग्रुप हे लगेच लोकांच्या या ठिकाणी लक्षामध्ये येतं. एवढं नाव त्यांनी कमावलं, कष्टातनं कमावलं आणि त्यांनी खूप चांगलं काम इथून पुढे सुद्धा करावं. त्यांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो आणि जे काय उद्दिष्ट त्यांचं आयुष्यात अजून साध्य करायचे त्यांच्या मनामध्ये असेल त्या सगळ्या त्यांच्या उद्दिष्ट पूर्तता हो अशा शुभेच्छा व्यक्त करतो. सातारा भूषण पुरस्काराबद्दल समस्त जिल्हावासियांच्या वतीनं सन्माननीय हनुमंतरावजी गायकवाड साहेबांचा मनापासून आभार मानतो. गोडबोले ट्रस्टचे सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयत शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा आदरणीय अमित पाटील साहेब, आदरणीय राजेंद्र शेंडे साहेब, आदरणीय अच्युत गोडबोले आणि सर्व गोडबोले परिवार.
हा सातारा भूषण पुरस्कार दिल्याबद्दल मी तुमचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला माझी आई उपस्थित आहे, माझा भाऊ दत्तात्रय उपस्थित आहे, वैशाली आहे, रहिमतपूरचे बरेचसे माझे सहकारी आलेले आहेत, वैशालीच्या गावचे सगळे लोक आलेले आहेत, माझे मित्र आलेले आहेत. सगळ्यांचं भरभरून प्रेम आहे. BVGचे माझे भरपूर सहकारी इथं आलेले आहेत. सातारा जिल्ह्यातले साहेब 9,000 लोक BVGमध्ये काम करतात, फक्त सातारा जिल्ह्यात. 8 लोकांनी सुरू केलेला व्यवसाय स्वच्छतेच्या बाबतीत देशभरामध्ये 90,000 लोकांना BVGमध्ये एम्प्लॉयमेंट मिळालेलं आहे. दिल्लीला पार्लमेंटचं काम गेले 21 वर्ष BVGकडे आहे. आदरणीय पंतप्रधानांचं घर आणि ऑफिस 20 वर्षापासून BVGकडे आहे. राष्ट्रपती भवन आहे, सुप्रीम कोर्ट आहे. हे सगळेच माझ्या टीममुळं सगळं शक्य आहे. सुहास माने आहे, विकास भोसले आहे, किरण यादव आहेत, विजय माने आहेत, सगळे माझे BVG सहकारी इथं उपस्थित आहेत आणि संदेश आहे, सगळी माझी टीम जी रात्रंदिवस BVGमध्ये काम करते त्याच्यामुळे शक्य आहे. 19व्या वर्षी देसाई साहेब मी ठरवलं, माझ्या वडिलांचं निधन 18 वर्ष असताना झालं, त्यानंतर ठरवलं की आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं. पुण्यात 9 फूट बाय 11 फूटच्या घरात राहत होतो. तेव्हा संस्थेचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारता नकाशा, मागं सूर्यमध्ये एक पणती. डिप्लोमाच्या सेकंड इयरला होतो, नंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. रोज 42 किलोमीटर सायकलिंग करत होतो. डिप्लोमाचे क्लासेस घेतले, जामसॉसच्या बाटल्या विकल्या, पेंटिंगची कामं केली. इंजिनियर झालो, टेल्कोत नोकरीला लागलो. 6,500 रुपये पगार असताना कंपनी 2 कोटी रुपये वाचवले. माझ्या व्हाईस प्रेसिडेंटने विचारलं, तुला काय पाहिजे promotion, double promotion, double increment. म्हटलं माझ्या गावच्या मित्रांना कंपनीत काहीतरी कामाची संधी द्या. ते म्हटले काय काम करतील? म्हटलं हेल्परचं काम करतील. स्वच्छतेचं करतील का? संत गाडगे महाराज आमच्या आजी आजोबा पणजोबा असताना घरी यायचे, तर स्वच्छतेचं मी लगेच हो म्हटलं. आणि 22 मे 97ला मी 8 लोकांनी काम चालू केलं. गुणवत्तेच्या माझ्या टीममुळं खूप चांगलं काम झालं. 3 वर्षात 200 लोक झाले आणि 2001 साली मी राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ काम चालू केलं. पुण्याबाहेर बेंगलोरला शाखा काढली, चेन्नईला काढली, हैदराबादला काढली. बऱ्याच ठिकाणी अपमान व्हायचा. तेव्हा मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे, त्याचं काम आपल्याला मिळालं तर लोक रिस्पेक्ट करतील. आणि विवेकानंदांचं पुस्तक आहे मन आणि त्याची शक्ती, ते अनेक वेळा वाचलं आहे. एखादी गोष्ट ठरवली की झाली नाही असं कधी होत नाही, असे हजारो अनुभव माझ्या आयुष्यामध्ये आहेत. आणि मी विचार करायचो पार्लमेंटचं काम आपल्याला मिळालं तर लोक रिस्पेक्ट करतील. आणि 1.5 वर्षात पार्लमेंटचं काम मिळालं. 1 मार्च 2003ला पार्लमेंटचं काम BVGला मिळालं, ते आजतागायत चालू आहे. त्यानंतर आदरणीय पंतप्रधानांचं घर मिळालं, मग राष्ट्रपती भवन मिळालं. आता 22 एअरपोर्टचं मेंटेनन्सचं काम BVGकडे, मुंबई एअरपोर्ट, पुणे, चेन्नई, अहमदाबाद, लखनौ असे 22. अनेक मंदिरांचं काम BVGकडे आहे. शिर्डी साईबाबा देवस्थान, तुळजापूर, पंढरपूर, सिद्धिविनायक मुंबई, सोमनाथ, द्वारका, अयोध्येतलं राम मंदिर देखील BVGकडेच आहे. राज्य सरकारच्या वतीनं महाराष्ट्रात आम्ही 108 ॲम्ब्युलन्स सेवेचं काम करतो आणि त्याच्यामध्ये जवळपास 1 कोटी लोकांना मदत झाली आणि 40,000 मग बालकांचा जन्म ॲम्ब्युलन्समध्ये झाला आहे. मध्य प्रदेशमध्ये पोलिसांच्या 1000 गाड्या ह्या बीव्हीजीच्या मालकीच्या आहेत. 2 वर्षापूर्वी आम्ही अमेरिकेत काम चालू केलं आणि तिथं आता 1200 लोक झालेत. डेट्रॉईट आणि त्या परिसरामध्ये आम्ही काम चालू केलं आहे. जून महिन्यामध्ये आम्ही सौदी अरेबियामध्ये काम चालू केलं आणि तिथं देखील 150 माणसांनी काम चालू केलं आहे. असं सगळं काम चालू असताना 2012 साली वैशालींनी घर बांधलं आणि तेव्हा ठरवलं की शेतकऱ्यांसाठी काम करायचं आणि मग शेतीमध्ये वेगळी उत्पादनं आम्ही बनवली, ज्याच्यामुळे शेतीचं उत्पन्न एकाच सीझनमध्ये आपल्याला मिनिमम 50% वाढवता येतं, खर्च कमी करून उत्पादन वाढवता येतं. गाई म्हशींमध्ये काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी मी महाराष्ट्रात 300पेक्षा जास्त मेळावे घेतले. तेव्हा लक्षात असं आलं की शेतकऱ्यांचे आरोग्याचे प्रश्न त्याच्यापेक्षा भयानक आहेत, बिकट आहेत. तेव्हा मग मी <clears throat> आयुर्वेदामध्ये रिसर्च चालू केलं आणि सांगायला आनंद आहे की आज बीव्हीजीने कॅन्सरचं एक औषध बनवलं आहे. माझे